फ्रेंच फ्राईज घरच्या घरी अगदी कॅफेसारखं आणि भरपूर खायचं असेल तर ही रेसिपी मी तुमच्यासाठीच घेऊन आलेली आहे. अगदी परफेक्ट कॅफेत मिळतात तसेच फ्रेंच फ्राईज इथं बनवलेले आहेत आणि एवढे सॉल्टी आणि मस्त असे कुरकुरीत, तर तुम्ही ही रेसिपी नक्की बघायची आहे. नमस्कार, आपलं स्वयंपाक घर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण परफेक्ट कॅफेत मिळतात तशा फ्रेंच फ्राईज बनवणार आहोत. आता इथे 2 मी मोठे बटाटे घेतलेले आहेत, त्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी कमी स्टार्च आणि जाड सालीचा बटाटा घ्यायचा, त्याला इंदोर बटाटा असं देखील म्हटलं जातं. आता त्या बटाट्याचे छान असे मी 1 सेंटीमीटरचे असे काप करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर असे काप केल्यानंतर पुन्हा त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकाल आता ह्या अशा आकारात 1 सेंटीमीटरच्या आकारात छान असे काप करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकाल मस्त असं आपण काप करून घेतलेले आहेत. आता इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता हे बटाट्याचे काप 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्याच्यातलं संपूर्ण स्टार्च जाईपर्यंत छान असं धुवून घ्यायचे. पाणी तुम्ही पाहू शकाल आता हे चौथं पाणी एकदम स्वच्छ दिसतंय. आता 1 चमचा मीठ टाकलंय आणि 1-2 मिनिटं छान हे स्लाइस आपण उकळवून घ्यायचेत. जास्त शिजवायचे नाही, अगदी थोडंसं नखाने तुटलं जाईल एवढंच 2 मिनिटभर शिजवून घ्यायचे. शिजवून झाल्यानंतर छान त्याच्यातलं पाणी नितळून जो कॉटनचा आपला कपडा असतो त्याच्यावर ते फ्राईज टाकायचे आहेत आणि पूर्ण ड्राय होईपर्यंत मस्त असे पुसून घ्यायचे आहेत, कारण त्याच्यामधलं संपूर्ण पाणी सुकलं पाहिजे. किंवा तुम्ही चाळणीत ठेवून थोडा वेळ फॅन खाली देखील ठेवू शकता. असं हे कॉटनच्या कपड्यावर ठेवल्यामुळं हे फ्राईज छान असे कोरडे झालेत. आता त्याच्यावर आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. त्यापेक्षा जास्त टाकायची काहीच गरज नाही, एवढं पुरेसं होतंय. कॉर्नफ्लॉवर सगळ्या स्लाइसला व्यवस्थित लावून घ्यायचंय. त्या लावून झाल्यानंतर हे बटाट्याचे काप आपण तळून घ्यायचे. त्यासाठी कढईत तेल गरम केलेलं आहे आणि आता छान असे एक एक काप आपण त्यामध्ये सोडणार आहोत. एकदम जरी टाकले तुम्ही तरी पण ते वेगळे होतात, छान सुटसुटीत होतात. आता बारीक गॅसवर छान हे स्लाइस आपण तळून घ्यायचे आहेत. खूप छान कुरकुरीत होतात आणि एकदम आपण कॅफेमध्ये जसं खातो अगदी तीच चव घरीसुद्धा मिळते. खूप छान चवीला आणि एक नंबर होतात. आता हे कुरकुरीत छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला.
आता हे आपण फ्रेंच फ्राईज तळून घेतोय. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता मस्तपैकी आपण हे फ्रेंच फ्राईज तळलेले जे आहेत ते छान तेल नितळून काढून घ्यायचे आहेत. पूर्णपणे मस्त असे क्रिस्पी तळलेले आहेत. आता दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण हे बाकीचे फ्रेंच फ्राईज छान असे तळून घेणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पाहू शकाल अतिशय सुंदर असे आपले फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघायचे आहेत आणि तुम्ही केलेले फ्रेंच फ्राईज कसे झाले आहेत ते देखील आम्हाला कमेंट करून कळवा. खूप साधी सोपी रेसिपी आहे ही आणि खूप छान असे हे फ्रेंच फ्राईज असे कुरकुरीत होतात. तर तुम्ही हे नक्की करून बघा. धन्यवाद.